नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण होळी स्पेशल अस्सल खानदेशी पद्धतीने एक्स्ट्राचे मसाले न वापरता, कुठलाही तामझाम न करताना झणझणीत मटण रस्सा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. मटण रस्सा तयार करण्यासाठी इथे स्वच्छ धुवून घेतलेलं अर्धा किलो एवढं मटण मी घेतलेलं आहे. खानदेशी पद्धतीने मटण रस्सा बनवत असताना ते मटण कधीही मॅरिनेट केलं जात नाही, म्हणून मी इथे मटण मॅरिनेट केलेलं नाही. हे मटण आपल्याला असंच डायरेक्ट शिजवून घ्यायचं आहे. शिजवण्यासाठी इथे मी कुकरचा वापर करते आहे. कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम झालं, अर्धा चमचा यामध्ये मी जिरं घातलं. त्यानंतर एक तमालपत्र घालायचं आहे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा मी इथे घालते. कांदा साधारण अर्धा ते एक मिनिटं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही मटण शिजवण्यासाठी भांड्याचा वापर केला तरी चालेल. भांड्यामध्ये थोडा जास्त वेळ लागतो, कुकरमध्ये व्यवस्थित शिजून जातं आणि वेळ थोडा कमी लागतो. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, हळदसुद्धा परतून घेतली आणि यामध्ये आता हे मटण घालायचं आहे. तर खानदेशी रेसिपीमध्ये मटण मॅरिनेट केलं जात नाही, त्यामुळे इथे मटण मॅरिनेट न करतानाच आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवणार आहोत. तर सुरुवातीला साधारण पाच मिनिटं फुल फ्लेमवर हे मटण आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मटणाच्या अंगी जे पाणी असेल ते हळूहळू रिलीज होतं, यातून जे सूप तयार होतं ते मस्त असं घट्ट आणि दाटसर तयार होतं. तर तुम्ही ते पाहू शकता, साधारण पाच मिनिटानंतर इथे थोडं पाणी या मटणाला सुटलेलं आहे आणि आता यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथे मी अर्धा ग्लास एवढं शिजण्यापुरतं पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला इथे पाच ते सहा शिट्ट्या घेऊन व्यवस्थित मऊ असं हे मटण शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे आणि मटण कसं शिजलं ते आपण इथे चेक करूया. हे बघा, छान इथे हे मटण मऊ शिजलेलं आहे आणि मटण शिजून तयार आहे. आता आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. तर मसाल्यासाठी इथे आपल्याला काही साहित्य भाजायचं आहे. तर इथे तव्यावर एक चमचा तेल घातलं, यावर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तीन लोकांसाठी मी भाजी बनवते आहे. तर कांद्याला खूप जास्त चटके न लागू देता व्यवस्थित असा हलका सोनेरी होईपर्यंत मी कांदा भाजून घेतला. त्यानंतर खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे खोबऱ्याचे काप किंवा खोबऱ्याचा किस वापरला तरी चालेल. एक मोठा चमचा भरून साधारण हे खोबऱ्याचे तुकडे आहेत, हे सुद्धा भाजून झाले, काढून घेते. त्यानंतर एक मोठा चमचा भरून मी इथे धणे घेतलेले आहे. धणे किंवा धणेपूड वापरली तरी चालेल.
धणेसुद्धा भाजून झाले आणि आता काढून घ्यायचे आहे. आता पारंपरिक पद्धतीने आपण खानदेशी पद्धतीने हा मटन रस्सा बनवतो आहे. खानदेशामध्ये जेव्हा केव्हा अशा मसालेदार भाज्या बनवल्या जातात तेव्हा या पद्धतीच्या मिरच्या वापरल्या जातात. जर तुमच्याकडे मिरच्या नसतील तर तुम्ही इथे लाल तिखट वापरलं तरी चालेल किंवा मार्केटमध्ये खानदेशी लाल तिखटसुद्धा मिळतं, ते तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे जे तिखट असेल, ज्या मिरच्या असतील त्या तुम्ही ते वापरल्या तरी चालतील. रसगुल्ला, चपटा, लवंगी अशा मिरच्या खानदेशामध्ये मसालेदार भाज्यांसाठी वापरल्या जातात. तर त्या मिरच्या मी इथे तव्यावर तेल घालून व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. मिरचीला खूप जास्त चटके बसू देऊ नका किंवा खूप जास्त जळायला नको मिरची, नाहीतर मसाल्याची चव खराब होते. सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे आणि आता हे थोडं गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसूणसुद्धा घालून घ्यायचं आहे. एक इंच आलं आहे तर आल्याची साल काढून घेतलेली आहे, तुकडे करून घेतलेले आहे. भरपूर लसूण घालायचा आहे. मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी छान असं मस्त मऊ हे वाटण तयार झालेलं आहे. आता हा मसाला तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन मोठे चमचे भरून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता या कडकडीत गरम तेलामध्ये हे तयार झालेलं वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला अगदी छान तेल सुटेल तोपर्यंत हे वाटण मस्त असं या तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. याच मसाल्यापासून तुम्ही शेवभाजीसुद्धा करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला होता म्हणून अगदी थोडं पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा मी या मसाल्यात ओतून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे अर्धा चमचा भरून मी गरम मसाला घेतलेला आहे. तर हा घरगुती गरम मसाला आहे, तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. मसाला मस्त इथे तयार झालेला आहे, तेल सुटलेलं आहे, रंग खूप सुंदर आलेला आहे आणि मसाल्याचा जो घमघमाट आहे तो अगदी पूर्ण घरभर पसरलेला आहे. आता या तयार मसाल्यामध्ये हे शिजलेलं मटण घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मटण रस्सा तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवा त्यानुसार यामध्ये पाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर साधारण पोळी किंवा भाकरी चुरून खाता येईल इतपत हा रस्सा मला हवा आहे, त्या हिशोबाने मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता भाजीला साधारण चार ते पाच मिनटं मंद आचेवर व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. पूर्ण उकळी आल्यानंतर यावर तुम्ही मस्त पाहू शकता रंग खूप छान आलेला आहे, तरी आलेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. छान असा हा गरमागरम मटण रस्सा इथे बनवून तयार झालेला आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, पोळी पराठ्यासोबत एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.